जय देव जय मंगलमूर्ती.
आणि त्यांचे मित्रमंडळी पण आले. तर नमस्कार मित्रांनो आणि मंडळींनो, तर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये. तर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोल सबस्क्राईब करा बोल. तर आज तर तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे गणपतीची स्थापना. तर आज आहे गणपतींचा पहिला दिवस आणि स्पर्श भाई तर अजून तयारी झाली नाही. तर आता आपण पूजन वगैरे करू. तर चला मी दाखवतो तुम्हाला. चल स्पर्श, चल इकडे गणपती बाप्पा जवळ चल, चल चल लवकर. काय करा?
सबस्क्राईब करा.
सरप्राईज नाही, सबस्क्राईब. लाईक करा बोल, लाईक करा. गणपती बाप्पा कुठे आहे? गणपती बाप्पा कुठे आहे? गणपती बाप्पा कुठे जातो? उंदीर मामा कुठे आहे?
किती गोड दिसतो.
कुठे दाखव मला. मित्रांनो आलो होतो आम्ही बागेत गणपती आणायचा होता. बोल गणपती बाप्पा. तर आता गणपती तर नेलाय तिकडे. फुल आयोजन नियोजन. बॉम्ब लावला कुठं आणि पळाला बघ कुठे, लय भेते रे. मकाराचे आयोजन नियोजन सर्वेश भाई पाटील यांनी केले मकार.
एक दोन तीन चार, एक दोन तीन चार.
तर मित्रांनो पूजा चालूच आहे, तर आजची तयारी तुम्ही बघू शकता. तर आता साडेबारा वाजलेत. तर आता आपण जाऊ, पूजन करू, आरती वगैरे करू. तर आता चला जाऊ आपण तिकडे. खूप टाइम तर झाला आहे.
सर्वांगी सुंदर झलके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्ना गाजित परा तुझ गौरी कुंभाशा, अम्मे तुझ वाचून फल पुरविल आशा, नरहर तल्लिंद्राला पती पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी, सुरवर ईश्वर वरदे जय पांडुरंगा रखुमाई वल्लभ.
तर मित्रांनो आताच झाली मग कशी आरती आणि जेवलो पण. आता अडीच वाजले. तर आता मी जातो गावामध्ये, जातो दर्शनासाठी. गेटवर गणपती तिथे जातो. तर आता मी जातो भावेशकडे. तर चला आता आपण जाऊ त्यांच्या ते. तर आलो आता मी भावेशकडे. तर भावेशने डीजे तर लावलाय. तर चला आता आतमध्ये दर्शन घेऊ आपण डीजे. आणि त्या मस्जिद आलोय पाया पडायला आणि त्यांचे मित्रमंडळी पण आले.
सगळं करा, शेअर तर करा व्हिडिओ.
मित्रमंडळी पण आज किती वाजेपर्यंत जागणार?
आज एक बारा चार साडेतीन चार वाजता मग पैसा येईल.
नाच करायला रे मग आज.
ब्लड आहे.
तर भाईने चिल्लर केले गोला पकी. तुझी दाखव.
माझी थांब चिल्लर आणते. माझी हे बघा चिल्लर गोल आहे.
नुसता पैसा नुसतं पैसे.
हे बघा या खिशात पण आहेत, या खिशात पण आहेत.
आज लय जिंकशील रे मग तू.
अरे भाऊ तू जिंकलो काय फरक नाही पडत आपल्याला. एवढीच आहे
चला जातो मग आता.
बघा चिल्लर बघा किती आहे.
साहिल भाईचे चिल्लर
आज तर एवढी होईल, आज तर एवढी होईल.
लय जिंकशील रे मग आज. हो
नाही करू आज चिल्लर.
तुझी दाखव, तुझी पण दाखव.
माझी बघा हे कमीच आहे.
करा एकत्र दोघांचं पण.
नको नको. हे बघा माझी एवढीच आले.
हो
प्रत्येक जण दहाचं कट्ट चार पाच आहे. लय जास्त आहे.
पण चला जातो आता, या पाया पडायला.
असं Bye bye guys.
नाही दीड. तर मित्रांनो मग कशी थोडं झोपलो होतो मी, तर आता परत करतो ब्लॉग कंटिन्यू. तर आता सव्वा सात झाले. तर आता जातो आरतीला. आरतीचा टाइम झालाय. तर आता जाऊ आपण आरतीला. हर्ष सुद्धा आले. तर चला जाऊ आता आपण आरतीला.
प्रसन्न वदन प्रसन्न दुर्वदनी ईश्वर ईश्वर वरदे संजीवनी जय देवी. युगे अठ्ठावीस ईश्वर युवा सुवर्णाची माझा माय बाप देव विठ्ठले माझे
तर मित्रांनो, आपली तर झाली आरती, तर आले भावेशकडे. कवी आमा तुकारामा संगवर्णीन चरण्यान डोल्यान पावे रूपतमेव. तर आता वाजलेत बारा. तर आता आरती घेऊ आपण आणि भाविक बसले खायला, शेंगा खाते.
जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय लंबोदर पीतांबर श्रीवर वंदन, सरसोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वक्ताय माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू.
तर मित्रांनो, मोबाईलची थोडे डाऊन झालं रिचार्ज आणि स्टोरेज पण भरला होता, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ पण बनवले नाही, पत्ता केला आणि नाचताना. तर आता हा ब्लॉग करतो मी इथंच एंड. तर आता भेटू आपण विसर्जनाच्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजले सहा वाजले, तर आता मी झोपतो. तर आता भेटू पण विसर्जनाच्या ब्लॉगमध्ये. तर चला काही.